नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे अगदी सोप्या भाषेत आपल्याला कायदेशीर ज्ञान या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. इथून मागे आपण बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत की पती पत्नींमधले वाद असून द्यात, पोलीस स्टेशन, आरोपीचे अधिकार असून द्यात किंवा मग महिलांचे अधिकार असतील, बरेचसे व्हिडिओज आपण बनवले आहेत. जर आपल्या नातेवाईकांना जर त्याची गरज असेल तर आपण ते व्हिडिओ शेअर करा व आपण पाहिले नसतील तर पहा, म्हणजे कायदेशीर ज्ञान आपल्याला अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे काय किंवा कुलमुखत्यार पत्र, त्याला मराठीमध्ये म्हणतात कुलमुखत्यार पत्र म्हणजे काय, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं आहे की पॉवर ऑफ ॲटर्नी हे अत्यंत महत्त्वाचा दस्ता आहे. सदर दस्त म्हणजे पॉवर ऑफ ॲटर्नीचा दस्त संबंधित व्यक्तीचे कामाचा व्याप असेल किंवा मग त्याचं शारीरिक दुर्बलता असेल किंवा मग वेळेची कमतरता असेल की तो त्याची कामं करण्यासाठी हजर राहू शकत नसल्याने त्या व्यक्तीची कामे करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीची निवड करून लिखित स्वरूपात अधिकार बहाल करते, त्यालाच पॉवर ऑफ ॲटर्नी आपण म्हणतो. तर पॉवर ऑफ ॲटर्नीने आपण जर एखाद्या व्यक्तीला जर तो अधिकार दिलेला असेल तर त्याच्यावर ते बंधनकारक असतं की ते आपण कामं ती केलीच पाहिजे. थोडक्यात पॉवर ऑफ ॲटर्नी वेळ, पैसा, श्रम याची बचत, यांनी पॉवर ऑफ ॲटर्नी वेळ, श्रम आणि पैसा याची बचत होते. तर पॉवर ऑफ ॲटर्नी आपण कोणकोणत्या कायद्याअंतर्गत करू शकतो? तर पहिला आहे कुलमुखत्यार पत्र कायदा 1882, दुसरा आहे नोंदणी अधिनियम 1908 आणि तिसरा आहे मुद्रांक अधिनियम म्हणजे पूर्वीचा मुंबई अधिनियम 1958. तर पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे असा एक दस्तऐवज आहे की जो एखाद्या व्यक्तीला स्वतःची त्याची काही कायदेशीर कामे करणे शक्य नसेल तर ती व्यक्ती त्याचे सदर कामे करण्याचा अधिकार कागदोपत्री आपल्या संबंधित विश्वासू व्यक्तीला देतो. त्या आधारे सर्व कामे होतात. म्हणजे काय की जर एखाद्या व्यक्तीला शारीरिक त्याची दुर्बलता असेल, तो तिथे हजर राहू शकत नसेल किंवा मग कामाचा व्याप जास्त असेल किंवा वेळेची कमतरता असेल तर तो व्यक्ती काय करतो की आपल्या एखाद्या विश्वासू व्यक्तीला पॉवर ऑफ ॲटर्नी करून देतो. त्याच्यामुळे काय होतं की त्या माणसाचा वेळही वाचतो, श्रमही वाचतो, पैसाही वाचतो. प्लस त्याच्या आधारे, पॉवर ऑफ ॲटर्नीच्या आधारे तो व्यक्ती म्हणजे ज्याला पॉवर ऑफ ॲटर्नी दिलेली आहे तो व्यक्ती त्या ज्यांनी पॉवर ऑफ ॲटर्नी दुसऱ्याच्या नावावर केली आहे त्या व्यक्तीच्या बिहाफ तो सर्व कामे पाहू शकतो.
तर कुलमुखत्यारपत्राचे कोणकोणते प्रकार आहेत किती किंवा किती प्रकार आहेत? तर कुलमुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ ॲटर्नीचे चार प्रकार आहेत. पहिला आहे की स्पेशल पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे विशेष कुलमुखत्यारपत्र. दुसरं आहे जनरल पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे सर्वसाधारण कुलमुखत्यारपत्र. इनरिव्होकेबल पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे कधीही रद्द न होणारे कुलमुखत्यारपत्र. ड्युरेबल पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे टिकाऊ कुलमुखत्यारपत्र. कुलमुखत्यारपत्र पॉवर ऑफ ॲटर्नी नोंदणी कशी करावी किंवा मग त्याच्यातमध्ये काय काय नोंदणी करताना कोणकोणती काळजी घ्यावी? तर पहिलं आहे की कुलमुखत्यारपत्र हे दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवले जाते. कुलमुखत्यारपत्र जेव्हा आपण तयार करतो म्हणजे पॉवर ऑफ ॲटर्नी करतो, ते नोंदणी ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदविले जाते. मालमत्तेच्या हस्तांतरासाठी व नोंदणी कायद्याचे नमूद केलेले कुलमुखत्यारपत्र हे नोंदविणे अनिवार्य आहे, म्हणजे ते नोंदविणे गरजेचेच आहे. असे असले तरी न्यायालयीन कामकाजात म्हणजे नोंदवणे हे कंपल्सरी जरी असलं तरी न्यायालयीन कुठलेही कामकाज असेल की ह्याच्या अधिकारासाठी एखादी कुटुंबातली व्यक्ती असेल किंवा रक्ताच्या नात्यातली व्यक्ती असेल, अनोनोंदणीकृत म्हणजे आपण नोंदणी नाही केली तरीही नोटरी कुलमुखत्यारपत्र म्हणजे नोटरी जरी केलेली असेल त्या कुलमुखत्यारपत्राची किंवा पॉवर ऑफ ॲटर्नीची तरीही चालेल. म्हणजे काय की जेव्हा एखाद्या आपण पॉवर ऑफ ॲटर्नी करतो की न्यायालयीन एखादं आपलं कामकाज आहे की तिथं आपण हजर राहू शकत नाही, तर आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तीला किंवा मग आपण एखाद्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तींना जर आपण नोटरी थ्रू जर पॉवर ऑफ ॲटर्नी दिली न्यायालयीन कामकाजासाठी तरीही चालू शकते. तर कुलमुखत्यारपत्राचं बऱ्याच गोष्टी तपासून घेणे गरजेचे आहे. ज्यावेळेस आपण पॉवर ऑफ ॲटर्नी करतो त्यावेळेस की ती व्यक्ती हयात आहे का, जी पॉवर ऑफ ॲटर्नी करते आहे ती व्यक्ती जिवंत आहे का, किंवा त्याच व्यक्तीने पॉवर ऑफ ॲटर्नी केली आहे का, हे तपासून पाहणं तितकंच गरजेचं आहे. कुलमुखत्यारपत्रातील मजकूर, त्याचा अर्थ, त्याद्वारे दिले जाणारे अधिकार याचा बारकाईने विचार केला जातो. त्यामुळे त्याच्यामध्ये आपण ज्या गोष्टी टाकू किंवा मग ज्या गोष्टी आपण लिहू त्या पॉवर ऑफ ॲटर्नीमध्ये त्या आपण ज्या रजिस्टर करण्या अगोदर आपण त्या तपासून घेणे व चार वेळा वाचून घेणे हे तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला जे आपण अधिकार देतो हे क्लिअर होतात व जो पॉवर ऑफ ॲटर्नी घेणार आहे त्यालाही आपल्याला कोणकोणते अधिकार दिलेले आहेत हे पॉवर ऑफ ॲटर्नीवरनं क्लिअर होतं.
अधिकार हस्तांतर करण्याचं कुलमुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ ॲटर्नी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीला पूर्ण अधिकार देतो. पूर्ण नाही म्हणजे जे त्याच्यामध्ये जे अधिकार आपण नमूद केलेले आहेत पॉवर ऑफ ॲटर्नीमध्ये ते ते अधिकार देतो की माझ्या ऑन बिहाफ ऑफ म्हणजे त्याच्या बिहाफवर त्यांनी ते कामकाज पाहावे. न्यायालयीन असून द्यात, कोणतेही कामकाज असून द्यात, त्याच्या बिहाफ ऑफ त्यांनी पाहावे, ह्याच्यासाठी आपण पॉवर ऑफ ॲटर्नी देतो. कुलमुखत्यारपत्र हे कुलमुखत्यारपत्र करून देणारी व्यक्ती मयत झाल्यास आपोआप रद्द होते. ज्यावेळेस एखाद्याने पॉवर ऑफ ॲटर्नी तुम्हाला दिलेली आहे, ज्यावेळेस त्याची मयत होईल त्यावेळेस ते पॉवर ऑफ ॲटर्नी आपोआप रद्द होते. एखाद्या विशिष्ट कामासाठी दिलेली पॉवर ऑफ ॲटर्नी ते काम संपल्यानंतर रद्द होते. म्हणजे तुम्ही एखादं जर त्याला काम दिलेलं आहे आणि ते ते जर काम त्याच्यासाठी तुम्ही पॉवर ऑफ ॲटर्नी दिलेली आहे, ते काम जर संपलं तर तेव्हा ती पॉवर ऑफ ॲटर्नी ही रद्द होते. पॉवर ऑफ ॲटर्नी मुदतीचा जो उल्लेख असेल त्या पॉवर ऑफ ॲटर्नीमध्ये, म्हणजे तुम्ही एवढ्या एवढ्या पिरियडसाठी, आम्ही 6 महिन्यासाठी पॉवर ऑफ ॲटर्नी केली आहे किंवा 1 वर्षासाठी केलेली आहे, तर ज्या वेळेस ते 1 वर्ष संपेल त्यावेळेस ती पॉवर ऑफ ॲटर्नी आपोआप रद्द होते. तर कुलमुखत्यारपत्रामध्ये सर्व कामे किंवा मग त्याचे विशिष्ट कामे करण्यासाठी विशिष्ट कालावधी दिलेला आहे, ते सुद्धा नमूद असणे गरजेचं आहे. त्या व्यक्तीची इन्फॉर्मेशन हे असणेही तितकंच गरजेचं आहे. पॉवर ऑफ ॲटर्नी ॲक्ट 1882चे कलम 1मध्ये लघुसंज्ञा व्याप्ती कलम 2मध्ये स्वतःचे नावाने किंवा सहीने स्वमुद्रित दस्त करणे व पॉवर ऑफ ॲटर्नी मूळ दस्त सुरक्षित ठेवणे, विवाहित स्त्रीचे पॉवर ऑफ ॲटर्नी पत्र हे मुक्तता पत्रास भारतीय पुरावा कायद्याचे कलम 85चे गृहीत लागू पडते. कुलमुखत्यार पत्रासाठी म्हणजे पॉवर ऑफ ॲटर्नीसाठी मुद्रांक विभागाने वेळोवेळी नियमित केलेल्या मुद्रांक शुल्क भरून दस्त नोंदविला जातो. म्हणजे आपण पॉवर ऑफ ॲटर्नी करताना आपल्याला जो मुद्रांक शुल्क सांगितलेला आहे तो भरूनच आपला दस्त हा नोंदविला जातो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे काय, त्याचे प्रकार किती आहे, तो कुठल्या कार्यालयात नोंदवला जातो किंवा मग कोणकोणत्या कायद्याअंतर्गत आपण पॉवर ऑफ ॲटर्नी करू शकतो, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.